महाराष्ट्र गुजरात सीमेलगत असलेल्या तलासरी आणि डहाणू तालुक्यातील हॉटेल चालकांमध्ये सध्या संतापाची लाट उसळली आहे. गुजरातमधील क्लिअर कंपनीकडून विक्रीसाठी पुरवठा केल्या जाणाऱ्या बंद पाण्याच्या बाटल्यांमध्ये शेवाळ आढळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शेकडो बाटल्या निकृष्ट दर्जाच्या असल्याचे उघडकीस आल्यानंतर स्थानिक हॉटेल व्यावसायिक आणि नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. डहाणू आणि तलासरी परिसरातील अनेक नामांकित हॉटेलमध्ये ही बाटली ही पाणी बाटली वापरली जात होती. बाटल्यांमध्ये हरित रंगाचे शेवाळ किंवा कण दिसून येत आहेत. यामुळे ग्राहकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक हॉटेल व्यावसायिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या अनेक महिन्यांपासून क्लिअर कंपनीकडूनच पाण्याचा पुरवठा केला जात होता. मात्र आता असे लक्षात येत आहे की हा पाण्याचा दर्जा अत्यंत निकृष्ट असून कंपनीकडून ग्राहकांच्या आणि हॉटेल चालकांच्या जीवाशी थेट खेळ खेळ केला जात आहे. या प्रकरणानंतर स्थानिक व्यावसायिकांनी अन्न व औषध प्रशासनाकडे तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी मागणी केली की संबंधित कंपनीवर कठोर कारवाई करून अशा कंपन्यांचा पुरवठा पूर्णतः थांबवावा. ग्राहकांच्या आरोग्याशी थेट संबंधित असलेल्या या गंभीर प्रकरणावर प्रशासन आणि संबंधित यंत्रणांनी तातडीने लक्ष घालणे गरजेचे आहे. हॉटेल व्यावसायिक, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांकडून आक्रोश व्यक्त केला जात असून आता हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे की या कंपनीवर खरोखर कठोर कारवाई केली जाते की पुन्हा एकदा हा प्रकार फायलींमध्ये गाडला जातो.
हे क्लिअर हे नावाने आता नवीन ब्रँड उपलब्ध झालेला आहे मार्केटमध्ये. मी साई हॉट हॉटेल साई प्रसाद या ह्याचा मालक बोलतो. ह्या पाण्यामध्ये ना शेवाळं शेवाळं दिसली गेली आहेत. ह्याच्यामुळे त्यामुळे आमच्या हॉटेलचं नावही खराब होत होऊन जाते आणि पाण्याची क्वालिटीही एकदम निकृष्ट दर्जाची क्वालिटी अशी या पाण्याची आहे. तर ह्या डिस्ट्रीब्युटरने आम्हाला दिलेली आहे हे विकण्यासाठी. तर हे अशी शेवाळं जी आहेत पाण्यामध्ये, ह्या आम्ही बाटल्या आता कशा विकायच्या? उद्या हा प्रश्न निर्माण होतो की ह्या आम्ही बाहेरनं पाणी भरतो आणि विकलं जातो जातो की काय, असा हा प्रश्न निर्माण होतो. पण ह्या बॅटरी तुम्ही बघू शकता, सीलपॅक आहेत आणि ह्याच्या डिस्ट्रीब्युटरबद्दल तुम्ही कठोर कारवाई करणार का, असं माझा सवाल आहे. असा शेवाळ आलेला पाणी हे तुम्ही ग्राहकाला देणार म्हणजे हा ग्राहकाच्या जीवाशी खेळ असाच.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.